अरे बाळू, तसं नसतं लागा काय. आम्ही मग पुरायचं कुठं? आम्हाला तुम्ही जागा निश्चित करून द्या ना.
अरे पुरा आहे.
मग आम्हाला तुम्ही जागा निश्चित करून द्या.
तिकडे काय दुनिया गावाली.
आम्ही गावचा सरपंच आहे, त्याला बोल जाऊन.
हा,
जे गावचा सरपंच आहे ना,
आम्ही का तुमच्या रानात म्हणतोय का रे बाळू? काय यार, असं असतंय का रे?
मी तुम्हाला सांगतो, इथं पुरू नका, येड्या काय करू नका. मी साहेबाला एका मिनिटात रिंग मारीन फालतू.
हा, बोलू जाऊ दे. काय तुला तुला बोलायचं बोल.
आणि तू दाखव पुरून चल, किती आहे दाखव पुरून चल.
हा, बोल, जाऊ दे. मग आता काय तुला एवढं म्हणतोय मी, तू
तुला मी सांग, तुला
अरे बाळू,
तुमच्या इथं म्हणतोय का बाळू?
पुरायची ना पुरून दाखव तू चल.
अरे जागा नाही का कशाला तू तरी शहाणा माणूस
आपण पर काय आता ती फारिस्ट आहे, आम्ही काय
अरे
असतो
तुम्हाला म्हणतोय का?
फायदे मग तुमच्या फायदे नाही का ते धरलेलं तिकडं?
कुठं फारिस्ट धरलेलं आहे ती?
तुम्हाला इथं झालं का उरा बसा आमच्या वरून?
अरे मग तिथं पहिले स्मशानभूमी आहेत का नाही? पुढे पुरलेत का नाही? तेव्हा तुम्ही तुम्ही आहे का तिथं पुरतात का नाही?
तिथं आम्हाला लेटर बिटर दाखव माश्या मम्मी तुमचं. थांब थांब, तुला कागदी पत्र चल नको तुझं बा- तुम्ही इथे बाजरा, तुम्ही इथे बाजरा,
कागदीपत्र नाही म्हणत मी, तिथं पुरलेत का नाही?
आहे ना ते बारक्याने तिथं
तुम्ही इकडे जा ना धरले तिकडं, इकडे उरा बसा येतात आमच्या.
अरे मग तिथं पहिले पुरतात आहे का नाही सांग की बाळू.
दुसऱ्यांचं रान आहे ती ते त्यांना तिथं येऊन देऊन टेकून देत नाहीत का?
अरे दुसऱ्या मग जा ना, इथं आला आमचा आमचा उराव.
तुम्ही खाताय म्हणलं तिथं काय?
अरे कशाचं काय खातं जाऊन बघ की तिथं आहे का काही?
अरे काहीच नाही जाऊन बाळू, नाही तिथं काहीच नाही फराव केला.
अरे तुम्ही तिथं घर बांधता, दारा बांधता.
हा.
बाळो.
जय भीम. कर्जत तालुक्यातील पाटेवाडी या गावामध्ये पारधी समाजातील महिलेचा मृत्यू झाला आणि त्यांना दफन करण्यासाठी एका शासकीय जागेवरती त्यांचा मृतदेह नेण्यात आला. परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांनी आणि त्या ठिकाणी वर्चस्व असणाऱ्या जातीवादी मानसिकतेच्या लोकांनी त्यांचा मृतदेह त्या ठिकाणी पुरू दिला नाही. ॲक्च्युली असताना ती शासकीय जागा आहे आणि या शासकीय जागेवरती कोणत्याही प्रायव्हेट लोकांची मालकी नाही आहे, तरी देखील त्या ठिकाणी असणाऱ्या गावगुंडांनी आणि इथल्या प्रस्थापित नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी असणारा तो मृतदेह त्या ठिकाणी त्याचा अंत्यविधी करू दिला नाही. ही महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या त्या आदिवासी समाजातील भटक्या विमुक्त समाजातील पारधी समाजाच्या आम्ही पाठीमागं आहोत आणि या सदरील झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर असा निषेध करतो. जर प्रशासनाने या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना अंत्यविधीसाठी जागा जर उपलब्ध नाही केली तर या घटनेचा आम्ही या बारामती तालुक्यामध्ये जाहीर असा निषेध करणार आहे. जाहीर असं मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं करणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.